संध्याकाळी बसला की तो आपला पैसे मोजन बसून, आपण बसून पैसे मोजतो, वरचा बसून याचा आज किती आयुष्य राहिलं, याचं उद्या किती आयुष्य राहिलं, तो आपलं आयुष्य मोजतो आणि आपण धन मोजत बसतो. फरक एवढा आहे, साधू संतांनी त्याला शून्य किंमत दिली का? तुकोबरांना माहिती होतं महाराज जेवढा भला मोठा दुष्काळ पडला होता, अशा अवस्थेमध्ये जगद्गुरु तुकोबरायांनी हे जवळ लोक तुकोबरांच्या जवळ यायची, महाराज तुमचं खूप मोठं कर्ज आहे, फेडायचं कसं? प्रार्थना करायची तुकोबाराय आम्ही देऊ शकत नाही, आज ना उद्या कधीतरी देऊ, पण आमच्यावरती आज दया करा, प्रेम करा आमच्यावरती. तुकोबरायांनी त्यावेळेस त्यांना त्रास नाही दिला, उलट त्यांना तुकोबरांना दया आली आणि जेवढ्या वह्या होत्या तेवढ्या सगळ्या उचललं, पोतच उचललं कर्जाचं हो. हा तरी भाऊ आडावा आला. हा आणि माहिती करता सांगतो, अं, भावकी कशाची वाटेकरी असते तुमच्याकडं? हा बरोबर आहे बाबा, मला वण्याची वाटेकरी म्हणजे तुमच्याकडं जसं आहे तसंच आमच्याकडे आहे. म्हणजे आमच्याकडे जी स्कीम येते तीच तुमच्याकडं स्कीम येते. तुमच्याकडे स्कीम आली होती का ते ते बघा लाडक्या बहिणीची ते स्कीम आली तुमच्याकडे? हा आले होते ना महाराज? किती किती आले हप्त्याला? किती आलं? तीन हजार आलं तुमच्याकडे. म्हणजे आमच्याकडे आहे ती स्कीम तुमच्याकडं आहे. पंधरा दिवस झालं माझी बायको रोज उड्या हाणते, तीन हजार आलं. मी ते घरी वरडत होते म्हणून तिला उचलून रानातच नेली. हा जाऊ दे म्हणलं दार धरायला पाण्यावरती खोरं गेलं तिला, ते खोरं धरता धरता काय म्हणत होता का तीन हजार आलं. ती लाडकी बहीण काय ती लय अवघड कार्यक्रम झाला. इथं रोज दहा हजाराचं पाकिट नेतोय तरी तिला दया येईना, आणि त्या लाडक्या भावाला कुठं तीन हजार दिलं तर लयच विचित्र कार्यक्रम आहे महाराज. तुम्ही म्हणजे ह्या चांगले जेवढ्या ना तेवढं वाईट सुद्धा एवढं आहे महाराज. संसार जेवढा चांगला आहे ना तेवढं वाईट सुद्धा आहे महाराज. तुम्हाला माहिती करता सांगतो, उदाहरण आठवलं म्हणून एकदा हाताने टाळी वाजवा. विठाला विठाला. तुम्हाला भाऊ ना नापा काय म्हणतात घरातले? घरातले काय म्हणतात? हा दादा म्हणतात ना? नाना का? नाना जरा थोडं थोडस माझं ऐका ना. या जेवढ्या चांगल्या आहेत ना संसाराला तेवढ्या खट्यावर सुद्धा बेकार सुद्धा तेवढ्याच होत्या. तुम्ही म्हणसाल तुम्हाला कस काय अनुभव आले अंगा?
अनुभव आला. ते मंगळवेढ्याला कीर्तन होतं माझं आणि ते कीर्तन झालं. अं, ह्याचं कीर्तन होतं आपल्या गोकुळाष्टमीचं कीर्तन. गोकुळाष्टमीचं कीर्तन झालं. दादा माझा इको पूर्ण पूर्ण बंद कमी करा जरा थोडा. छान सिस्टीम आली आता, भारी एकदम ओके झाले. फक्त भारी थोडा हा इको पूर्ण बंद करा. अं, मंगळवेढ्याला कीर्तनाला गेलो. काही नाही हो, गोकुळाष्टमीचं कीर्तन टायमिंग दहा ते बारा, दहा ते बारा कीर्तन केलं. एवढं भारी कीर्तन केलं, एवढं चिंतन केलं, एवढं मस्त कार्यक्रम झाला, एवढा आनंद झाला मला. आनंदाच्या भरामध्ये रात्री एक वाजता दीड वाजता निघालो. रात्री यायला मला घरी साडेतीन वाजल्या. किती वाजल्या नाना? दादा किती वाजल्या? साडेतीन वाजल्या. साडेतीन वाजल्यानंतर माझी अवस्था आता, जो महाराज जो बुवा साडेतीन वाजता घरी येत असेल तर तो पहाट पहाट पाच वाजता उठल का? अय रेडणी गावचे ग्रामस्थ उठल का दादा? आ मग वा मला उठायला किती वाजले असतील आधा अंदाजे तरी? साधारण एक अंदाजे आठ वाजल्या. आठ वाजता उठलो मी तर आठ वाजता कालवा चालला होता माझ्या घरात. कशाचा कालवा चालला होता? गावात गल्लीत जर गोळा लोक जर गोळा करायचे असतील तर कुणाला सगळ्यात जास्त जमत असेल? जे सकाळ सकाळ कालवा चालला. मी माझ्या पत्नीला विचारलं, का ग तुला ओरडायला काय झालं, रडायला काय झालं? अजिबात बोलू नका, वाटलं झालं. म्हणजे गोळा कसं करायचं ह्यांना पक्क माहिती आहे. अगं म्हणलं झालं काय तेवढं सांग. नाही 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 म्हणलं वाटलं झालं संसाराचं, काय राहिलं नाही. अगं तुला हप्ता आलाय तरी सुद्धा तरी सुद्धा तुझा काल आहे. नाही नाही म्हणजे वाटलं झालं, वाटलं झालं. आणि घरात नवरा कसा जरी वागला तर एक नंबरचं घरामध्ये संशय घेणारी जर व्यक्ती कोण असेल तर इमानदारीनं रेडणी गावच्या ग्रामस्थानं इमानदारीनं सांगा, तुमच्यावर जास्त घरात संशय कोण घेत? आई घेती ती घेती. कोण घेत पाहुण? नाना कोण घेत? शंभर टक्के बरोबर आहे. कोण घेत? बायको. अहो माझी सुद्धा तीच अवस्था. तिला म्हणलं ओरडते का सांगा. ते म्हणले तुम्ही आधी मला सांगा रात्रभर होता कुठं? मी म्हणलं मंगळवेढ्याला कीर्तनाला गेलो होतो. आता खरं सांगा ए माय मावलांनो, जुना काळ असा होता की नवऱ्याच्या नावानं तुम्ही काय लावत होता कपाळाला? हा कुंकू लावत होता, बरोबर आहे ना? जरा ह्यांच्या बरोबर बोलतो, माझ्या तायांना आयांबरोबर. काय लावत होता?
हा कुंकू लावत होता. आता कुंकू गेली गेलं आणि काय आलं? टिकली. काय त्या टिकलीचं नवऱ्याची अवस्था, कधी बाथरूमला चिटकवलेला असतो नवरा, तर ते कधी आरशेच्या त्या कोपऱ्याला चिटकवलेला असतो. एकदा मी तर बघितलं त्या संडासाच्या नळीलाच नवरा चिटकवला होता. अरे काय अवस्था त्या नवऱ्याची. ती काय झालं, ती माझी पत्नीनं विचारलं, महाराज तुम्ही रात्रभर होता कुठं ते सांगा. काय झालं होतं, ज्यांच्या घरी मी जेवण केलं का तिथल्या घरातल्या स्त्रीनं तिचा नवरा जो होता का तो तक्क्याला चिटकून ठेवला होता. कुठं ऐकताय ना रिडणी गावचे ग्रामस्थ, कुठं चिटकावला होता? तक्क्याला. आणि त्यानं जाताना चहा प्यायला घरी नेला होता, तक्का मला दिला होता. आणि तिचा नवरा आमच्या निरला लागला, तो कुठं आला? घरी आला. ते रातभर विचार होत होते, सकाळ सकाळ कालवा चालू होता, रातभर होता कुठं? म्हणजे सगळ्या संशय जात पटतंय ना तुम्हाला? महाराज संसार याला म्हणतात, तुकोबाराय ज्ञानोबाराय सांगतात लटिका व्यवहार. तुम्ही किती चांगलं वागा आणि कितीही चांगला परमार्थ करा, लोक नाव ठेवल्याशिवाय राहत नाही. मग महाराज लोक अशी पण नावं ठेवतात आणि तशी नावं ठेवतात. मग त्यापेक्षा असं करा ना, तुकोबरायांसारखं जीवन जगा. अरे जरी अंगावरती वेश्या जरी आली ना तरी माझ्या जगद्गुरु तुकोबरायांनी तिला माते समान मानलं आणि शेवटी भगवान परमात्म्याची प्राप्ती करून घेतली. याला म्हणतात परमार्थ, याला म्हणतात जगणं. हे जगणं ज्याला जमलं ना ते वैराग्याची मूर्ती म्हणतात साधू असणारे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय. आणि तुकोबाराय सांगतात, सांगतो तुम्हाशी बाजारे विठ्ठला नाही तरी गेला जन्म.
जन्म
कळत नसेल तर पिंगळ्या प्रकरणामध्ये एकनाथ महाराज सांगतात.
हे जरी नाही काल.